स्वच्छता ही सेवा पंधरवड्यानिमित्त धाराशिव तालुक्यातल्या सांजा या शाळेत विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहीम राबवली. या मोहिमेत शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांसह गावकरी, ग्रामपंचायतीचे सदस्य आणि कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. यावेळी विद्यार्थ्यांना परिसर स्वच्छतेतून कृतीतून स्वच्छतेचा संस्कार त्यांच्यावर रुजवण्यात आला. तसंच विद्यार्थ्यांच्या सायकल रॅली आणि स्वच्छता दौडचं आयोजन करून गावकऱ्यांमध्ये स्वच्छतेप्रती जनजागृती करण्यात आली. तसंच गावातील स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजीही घेण्यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांची आरोग्य तपासणी देखील करण्यात आली.
आमच्या शाळेत सतरा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत स्वच्छता सेवा हे अभियान राबवले आहे. झाडांची लागवड केली आहे. एक एक पेड मातेसाठी असे असे कार्यक्रम राबवले आहेत. तसेच आम्ही आता दौडी करणार आहोत, सायकल रनिंग ही केली आहे. त्याच्यामुळे परिसर स्वच्छतेची सेवा खूप चांगली आहे हे आम्हाला.
वीस वर्षे जवळपास झाले मी हे काम करतो, तरी पण सगळं परिसर सकाळी साडेपाच वाजता सहाच्या दरम्यान येऊन मी झाडून व्यवस्थितशीर उचलून टाकतो. काय कुत्रं मांजर परिसरात जर पडलेलं असेल तर ती पण उचलून टाकतो आणि लोकांना हातापाया पडून सांगतो, बाबा आपलं परिसर स्वच्छ ठेवा. मला घरकुल मिळालेलं आहे, मला नळ कनेक्शन मिळालेलं आहे, दवाखान्याचं कार्ड मिळालेलं आहे, स्व शौचालय बांधलेलं आहे. शौचालयाचा वापर करतो आणि लोकांना पण हातापाया पडून सांगतो की बाबा शौचालयाचा वापर करू.